नमस्कार सर्वांना, rashika'smix+Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते चपातीपासून मस्त खमंग असं चपातीची फोडणी किंवा चपातीचा चुरा असंही बोलू शकता तुम्ही. खूप टेस्टी बनतं हे. तर माझ्याकडे या चपात्या शिल्लक होत्या, त्याचं मी बनवते. त्यानंतर इथे फोडणीसाठी घेतले लसूण, हिरवी मिरची, टोमॅटो, कढीपत्ता आणि कांदा. या साहित्यामध्येच आपल्याला बनवायचं आहे. तर घेऊया आपण आता बनवायला. पण हे त्यासाठी आधी आपल्याला हे चपातीचा चुरा करून घ्यायचा आहे चांगला. एकदम पण अशी पावडर बनवायची नाही आहे, मीडियम ठेवायचं आहे. तर आता मी या मोठ्या मिक्सरच्या भांड्यात इथे चपातीचे तुकडे करून घेते. पहिले असे तुकडे करून टाकायचे. त्यानंतर एक दोनदा असं मिक्सरमध्ये फिरवायचं, म्हणजे मीडियम असे चपातीचा चुरा तयार होतो. आता मी हे चांगलं ग्राइंड करून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. इथे मी ग्राइंड करून घेतलं आहे आणि अशा पद्धतीत केलं आहे बघा. असे तुकडे दिसले पाहिजेत या पद्धतीने करायचं आहे. एकदम पण बारीक एकदम केलं तर खायला एकदम इतकंही खायला बरं वाटत नाही, त्यामुळे या पद्धतीने मीडियम साईजमध्ये ठेवा. तर मी हे सगळं चुरा चपातीचं जेवढं चपाती होते तेवढं करून घेतल्या आणि एका प्लेटमध्ये काढून घेतल्या. या पद्धतीने मस्त असं सुटसुटीत असं चुरा आपला रेडी झालेला आहे. आता इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवते. तेल टाकते इथे कढईमध्ये. तेल गरम झालं, त्यात मी राई टाकली, त्यानंतर जिरं टाकायचं आहे. ते छान फुलू द्यायचं, तडतडू द्यायचं चांगलं. आणि त्यानंतर ही लसणाचे पाकळ्या टाकल्यात. ह्या थोड्याशा हलक्याशा मी अशा ठेचून घेतलेल्या आहेत की तो लसणाचा फ्लेवर त्या मस्त खमंग चुऱ्यामध्ये येईल. त्यानंतर कढीपत्ता टाकला. कढीपत्तासुद्धा छान असा तडतडू द्यायचा. हे चांगलं थोडंसं हलकंसं मिक्स करून घेऊया आपण. लसूणचा कलर थोडा चेंज झाला की त्यानंतर हिरवी मिरची कापून ठेवलेली होती मी, ती टाकते. उभी टाका किंवा तुम्हाला बारीक चिरून टाकायची असेल तरी टाकू शकता, किंवा ही ऑप्शनल आहे, नाही टाकली तरी चालेल. हे चांगलं फ्राय करून झालं की त्यानंतर आता आपण टाकूया कांदा. मी एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, बारीक चिरून तो टाकून घेतलेला आहे. आता कांदा चांगला आपल्याला फ्राय करून घ्यायचा, एकदम ट्रान्सपरंट होईपर्यंत फ्राय करायचा. एकदम असा लालसर होऊ द्यायचा नाही किंवा जाळायचा नाही आहे.
त्याने काय होतं, चपातीच्या चुऱ्याला म्हणजे त्या चपातीला तसं फोडणी आपण देणार आहे तर तशी टेस्ट येत नाही. त्यामुळे जास्त पण कांदा एकदम लालसर एकदम करायचा नाही आहे. टोमॅटो टाकले, टोमॅटो छान असे आता परतवून नरम करून घ्यायचे. आता कांदा टोमॅटो आपल्याला नरम होण्यासाठी त्यात टाकायचे थोडंसं मीठ आपण टाकणार आहे. त्याने काय होईल, टोमॅटो छान असे सॉफ्ट होतील. आणि डायरेक्टली वरतून नंतर टाकायचं आहे, पण एकदम डायरेक्टली टाकलं तर काय होतं की तितकं मीठ आपलं व्यवस्थित त्या खमंग चुऱ्याला इतकं लागत नाही. त्यामुळे पहिलं कांदा टोमॅटोमध्ये थोडंसं मीठ टाकून घ्यायचं. ते छान हलकंसं चांगलं परतवून घ्यायचं, टोमॅटो नरम करायचा. आणि त्यानंतर आता मसाले टाकायचे. त्यात टाकूया आपण हळद आणि इथे लाल तिखट टाकलं आहे मी. लाल तिखट टाकल्यानंतर टाकायचं धना पावडर. धना पावडरसुद्धा अर्धा चमचा टाकायचा आणि त्यानंतर पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं. 2-3 मिनटं चांगलं परतवून झाल्यानंतर जो चपातीचा जो आपण चुरा केलेला आहे तो सगळा टाकून घ्यायचा आणि पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळ्या बाजूने छान असं ते मसाला लागला पाहिजे असा तो चुरा सगळा मिक्स करायचा. 5 मिनटं तरी पूर्ण छान असं परतवून घ्यायचं आहे. हे मस्त असं मी मिक्स करून घेतलं. त्यानंतर थोडंसं मीठ टाकलं, कारण आधी आपण कांदा टोमॅटोमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे मी आता हलकं थोडंसं अंदाजेच थोडंसंच मीठ टाकलं आहे. हे पुन्हा मीठ टाकल्यानंतर मिक्स करून घेतल्यानंतर यात टाकायची आता कोथिंबीर. कोथिंबीर टाकूनसुद्धा पुन्हा परतवून घ्यायचं आहे. खूप टेस्टी बनतं हे, तर या पद्धतीने नक्की ट्राय करा तुम्ही. हे शिळ्या चपात्यांचं शिल्लक राहिलेल्या चपात्यांचं बनवा किंवा ताज्या चपात्यांचंसुद्धा बनवू शकता. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.